श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनं सकाळचे 7:30 वाजले आहेत आणि माझा चहा उकळून तयार झालेला आहे. चहा थोडा कडक केला आहे का तर दिवसभर खूपच काम करायचं आहे. तर कुणी तर म्हटले ना की बाई पण भारी देवा, तर बाई पण भारी देवा कसं आहे या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण नक्कीच बघूया. तर आता मी चहा पिऊन घेतला आणि मेथीची भाजी निवडायला घेतली, कारण मला मुलांच्या डब्याची तयारी करायची होती. तर मेथीची भाजी निवडण्या अगोदर मी पीठ मळून घेतलं, जेणेकरून भाजी निवडून होईपर्यंत पीठ आपलं मळून घेतलं, जेणेकरून चपात्या चांगल्या होतील. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की पीठ मळून घेतल्यानंतर त्याच्यावरती बोटे उठवण्याची पद्धत का आहे. हे आत्ताच नाही, खूप वर्षापासून चालत आलेली पद्धत आहे. ज्यावेळेस आपण पीठ मळतो त्यावेळेस त्याला बोटे उठवली जातात. तर हे फक्त असंच उठवले जात नाहीत, ह्याच्या मागे खूप मोठी एक गोष्ट आहे. तर मी नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन तुम्हाला की पिठावरती बोटे का उठवली जातात. आता माझी अर्धीच भाजी निवडून झाली होती, तोपर्यंत मुलाला इथं सुविचार लिहून हवा होता. त्याला सुविचार माहीत होता, परंतु त्याचे स्पष्टीकरण त्याला येत नव्हते. तर दोन वळीमध्ये मी स्पष्टीकरण त्याला लिहून दिलेलं आहे. तर आपली हातातली कामे सोडून आपण इतरांची कामेसुद्धा हँडल करतो, म्हणूनच स्त्रीला आयुष्यामध्ये विविध रूपे पार पाडावी लागतात. कधी आई, कधी सून, कधी सासू, चांगली पत्नी, चांगली मुलगी, चांगली बहीण, अशा विविध रूपांमध्ये आपण एका महिलेला बघतो. तर याचं कारण असं आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये ती आपला वेळ इतरांसाठी खर्च करत असते. तर इथं मुलाचं काम झाल्यानंतर मी माझी मेथीची भाजी जी अर्धी राहिली होती ती पूर्ण निवडून घेतली आणि ती मी लगेचच फोडणी घातली. याच्यानंतर मी एका गॅसवरती चपात्या करायला घेतल्या, जेणेकरून माझं काम फास्ट होईल, कारण मला दुपारच्या अगोदरच बाहेर पडायचं होतं. मला कुठे जायचं आहे हे व्हिडिओच्या पुढे जाऊन मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर इकडे भाजी फोडणी घातली आणि चपात्या पण लाटून घेतल्या. मी थोड्या जास्तीच्या चपात्या केल्या होत्या. इथं मी जेवणाचं आणि डब्याचं काम पूर्ण झाल्यानंतर मला स्वामींची पूजा करून घ्यायची होती, ते अगदी महत्त्वाचं काम होतं. तर चपात्या भाजी बनवायच्या अगोदरच मी कपडे पण भिजवून घेतले होते, जेणेकरून अर्धा तास कपडे चांगले भिजतील, कारण जास्त कपडे होती आणि पांढरी होती. तर इथं भाजी पण तयार झालेली आहे आणि चपात्या पण तयार झालेल्या आहेत. याच्यानंतर मी डबे भरले आणि मुलांना पण जेवू घातलं. तर जेवणाचं पूर्ण काम झाल्यानंतर माझी भांडी पण पडली होती, पण त्या अगोदर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला स्वामींना अभिषेक आणि आरती करून घ्यायची होती. तर ते खूप महत्त्वाचं काम होतं. तर तुम्ही बघू शकता मी स्वामींना आज लाल कलरचे कपडे घातलेले आहेत. स्वामींना मी वेगवेगळ्या कलरचे कपडे आणलेले आहेत. तर नित्यसेवा आणि स्वामींचा अभिषेक आरती हे होणं खूप महत्त्वाचं आहे. तर याच्यानंतर मी भांडीसुद्धा घासून घेतलेली आहेत. भांडी घासून पाणी नितळल्यानंतर ती भांडी मी लगेचच कपाटाला लावून घेतली आणि जाळीसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेली आहे. आपल्याला ही जाळी 2 दिवसातून 1-2 दिवसातून स्वच्छ करायचीच आहे, कारण नाहीतर मग भांड्यांचा उग्रवास येतो. सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपण जे पण काम करतो ते पूर्ण निष्ठेनं आणि सुलभतेनं केलं पाहिजे आहे. तर मी जाळ घासून नंतर ते आपल्याला पाणी तुटवण्यासाठी मी तिथं चावीला अडकून दिलेलं आहे. किचनसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आता फक्त हॉलचं काम बाकी राहिलेलं आहे माझं.
तर मी पटपट काम आवरत होते, कारण मला 11:30ला बाहेर पडायचंच होतं. लगेच किचन साफ करून मी फरशी पण किचनची पुसून घेतलेली आहे. आता फक्त हॉलचं काम बाकी होतं, तर त्याच्या अगोदर मी कपडे धुवून घेणार आहेत. आमचा लॉन्ड्रीचा व्यवसाय असल्यामुळे खूप सारे कपडे धुवायला येतात आणि ज्यादा तर कपडे पांढरे असतात. तर तुम्ही बघू शकता मी किती कपडे धुतलेले आहेत. मला वाटते साधारणतः 20-19 कपडा मी धुवून टाकलेला आहे, कारण ते आपण पेंडिंग नाही ठेवू शकत, ते मला रोजच करावं लागतं. आता पटापट मी हॉलची सफाई करून घेतली आणि जेवण करून घेतलं, कारण मला बाहेर पडायचं होतं. 11:30 वाजलेले आहेत आणि मी कुठे जाणार आहे तर तुम्हाला सांगते, मी एक प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्ट आहे आणि माझ्या सायडरच्या ऑर्डर दुपारच्या बुक होत्या. 12 वाजता बरोबर मी लोकेशनवर पोहोचले आणि 12लाच मी सायडरच्या बुकिंग स्टार्ट केल्या. तर चौघींच्या बुकिंग कंप्लीट व्हायला साधारणतः 4:45 वाजले होते. मी 5ला घरी आले आणि थोडासा आराम केला. नंतर मी जेवण बनवले, का तर मला नंतर संध्याकाळी एंगेजमेंटची ब्राईड बुक होती, तिकडे जायचं होतं. तर जेवण वगैरे करून झाल्यानंतर मी 8:30ला एंगेजमेंटच्या ब्राईडला मेहंदी काढण्यासाठी मी तिकडे गेले. अगदी 4 किलोमीटर अंतरावर असणारी माझी एंगेजमेंटची ब्राईड बुक होती. तर बरोबर 9, 9:15च्या दरम्यान तिथं आपण एंगेजमेंट ब्राईडला मेहंदी काढण्यासाठी चालू केली होती. तर साधारणतः संध्याकाळी 12:30 वाजले. तर जसं लग्नाच्या ब्राईडसाठी मेहंदी इव्हेंट डेकोरेशन केलं जातं, अगदी तशाच पद्धतीचं डेकोरेशन यांनी इथं एंगेजमेंटच्या मेहंदीसाठी केलेलं होतं. खूप सुंदर अशा पद्धतीचं डेकोरेशन होतं. तर मेहंदी मी स्टार्ट केलेली आहे आणि स्टार्टअपचं फिनिशिंग तुम्ही नक्कीच बघा. खूप सुंदर अशा पद्धतीचं मेहंदीचं स्टार्टअप झालेलं आहे. आणि याच्यानंतर हाफ हँड माझा कंप्लीट झाला आणि बघता बघता पाऊण तासामध्ये माझा फुल हँडसुद्धा कंप्लीट झाला. अशा पद्धतीनं खूप सुंदर अशा पद्धतीचं मेहंदी डिझाईन मी त्यांना काढलेलं होतं आणि खूप छान असा फीडबॅक त्यांनी दिला की खूप सुंदर तुम्ही मेहंदी डिझाईन काढलेली आहे, याचा मला खूप आनंद आहे. तर दोन्ही हातावर अशा पद्धतीचं मेहंदी डिझाईन मी त्यांना कंप्लीट करून दिलं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, बॅक साईडला अशा पद्धतीचं डिझाईन काढलेलं होतं. तर ब्राईड खूप हॅप्पी होती की मी त्यांना एवढी सुंदर मेहंदी लावलेली होती. व्हिडिओच्या शेवटला मी माझ्या हाताचा एक फोटो टाकलेला आहे. त्यावरती कोणतीही सुंदर मेहंदी डिझाईन जरी नसली तर ती माझ्या कष्टाची आणि स्वाभिमानाची डिझाईन नक्कीच आहे, याचा मला खूप आनंद आहे. तर सांगण्याचा हेतू हाच आहे की प्रत्येकाने आत्मनिर्भर आणि स्वाभिमानी असावं. तर व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.